तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमची प्रिय व्यक्ती, सोलमेट, थर्ड पर्सन. तुमची आत्ता तुमची आणि त्यांची काय एनर्जी आहे, तुमचं लव्ह लाईफ कसं चाललेलं आहे पाहूयात. कमिटमेंट, येस, खूप छान. आत्ताचे जे तुमचं नातं आहे ते एकदम प्युअर, एकदम प्रामाणिक आणि जसं काय तुम्ही एकमेकांसाठीच बनलेले आहात. नैसर्गिकदृष्ट्या ब्रह्मांडाने हे नातं स्वतः जोडलेलं आहे अशी एनर्जी आहे. एक कमिटमेंट दिलेली आहे त्यांनी तुम्हाला, तुम्ही त्यांना, की आयुष्यभर साथ देण्याची. मॅच्युरिटीचं कार्ड, दोन नंबरचं कार्ड मॅच्युरिटीचं आहे. आजही परत तेच कार्ड आलेलं आहे. हे कार्ड ज्यांनी चूज केलेलं आहे तर तुम्ही आत्ता ज्या नात्यामध्ये आहात त्या नात्यामध्ये एक परिपक् परिपक्वतेने त्या नात्याकडे बघा. त्या नात्याचा सगळ्या बाजूंनी विचार करा. तुम्हाला आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात आलेले अनुभव तिथं बघा. तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. आत्ता या नात्यामध्ये त्या व्यक्ती व्यक्ती आणि ते नातं कसं आहे, नेमकं काय आहे, या सगळ्या गोष्टींचा परिपक्वतेने नक्की विचार करा.